सर्वांना विनंती आहे की ही लिंक जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे आपण लाईव्हला सुरू करूयात. मनीष भेंडाळे सर, जळगाव जिल्ह्यातील. सर, तुमच्या जळगाव जिल्ह्याच्या ग्रुपवरती शेअर करा ही लिंक. उत्तर महाराष्ट्राचा जो ग्रुप असेल त्यावरती शेअर करू शकतात. तर आपल्यासोबत आता जोडले गेलेल्या प्राची राऊत मॅडम आहेत, ज्या पालघर जिल्ह्यामधील प्रशिक्षणार्थी आहेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर लोकसभा इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात हार स्वीकारावी लागली जी, आणि त्यावेळी पुन्हा निवडून येण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या सरकारने सुरू केली आणि त्या योजनेमध्ये कार्यरत असलेले एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी आहेत, ज्यात ही सहा महिन्यासाठी योजना सुरू केलेली होती. आणि योजना सुरू करण्याच्या अगोदर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि कौशल विकास विभागाचे जे मंत्री होते मंगलप्रभात लोढा साहेब, या सर्वांनी असं सांगितलेलं होतं की ज्या आस्थापनेमध्ये तुम्हाला ट्रेनिंग देऊ त्याच आस्थापनेमध्ये तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देण्यात येईल. आणि या आशेवरती एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेण्यासाठी जॉईन झाला, परंतु त्यानंतर पाच महिन्याचा कार्यकाळ वाढवून दिला. असा अकरा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण करून खूप सारे प्रशिक्षणार्थी आज घरी बसलेले आहेत. आणि त्यांना जो तत्कालीन नेत्यांनी जो शब्द दिलेला होता की तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देण्यात येईल, तर तो शब्द कुठेतरी सरकार पाळत नाहीयेत. आणि त्यामुळे महिला ज्या या योजनेमध्ये लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात सहभागी झालेल्या आहेत आणि त्या सरकारकडे आपला रोजगार द्यावा, आपण जो दिलेला शब्द आहे तो पाळावा अशा मागणी करत आहे. आणि त्याच मागण्या त्या प्रश्नार्थी महिलांचे काय मागणी आहेत, काय म्हणणं आहेत हे मांडण्यासाठी या एक लाख चौतीस हजार प्रश्नार्थ्यांमधील एक महिला भगिनी, त्याला आपण सरकारची लाडकी बहीण देखील म्हणू शकतो, तर ती एक लाडकी बहीण प्राची राऊत मॅडम या लाईव्हमध्ये जोडले गेले आहेत. आणि या एक लाख चौतीस हजार प्रश्नार्थ्यांचं प्रातिनिधिक स्वरूपात काय म्हणणे आहे हे सर्व महाराष्ट्रासमोर मांडण्यासाठी पालघर जिल्ह्यातून प्राची राऊत मॅडम या ठिकाणी जोडले गेले आहेत. मॅडम, तुमचं आरंभ यशाचा या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक असं स्वागत. नमस्कार.
नमस्कार सर. मी पालघर जिल्हा
मॅडम, तुमचा अगोदर सर्व प्रश्नार्थी जे जोडले गेले आहेत त्यांना तुमचा अगोदर परिचय द्या.
अ, सर मी पालघर जिल्ह्यामधून केळवे या गावातून बोलत आहे. आधी आपल्याला सगळ्यांना माहितीच होतं की ज जसं युवा कार्य प्रशिक्षण ही योजना राबवण्यात आली, त्यामध्ये आपण आधी सहा महिने प्रशिक्षणार्थी म्हणून मनपूर्वक असे काम केलेले आहे. त्याच्यानंतर वाढीव म्हणून पाच महिने अजून एक्स्ट्रा म्हणून जॉईंट झाले आणि माझ्या इतर बंधू भगिनींनी पण त्याच्यामध्ये मनपूर्वक असे काम केलेले आहे. सरकारचा शब्द हा होता सर की म्हणजे अकरा महिने पूर्ण झाल्यावर त्याच ठिकाणी आम्ही कायमस्वरूपी सगळ्यांना रोजगार देऊ. बट सर, खंत याच गोष्टीची वाटते की सरकार आता आपला हा शब्द पाळत नाही आहे आणि बाकीचे जे आहेत युवा प्रशिक्षण समितीमधले जे मेंबर्स आहेत, मग अशा लोकांनी, अशा मुलांनी, प्रामाणिक काम केलेल्या मुलांनी पुढे करायचं काय, याचा मोठा प्रश्न सगळ्यांसमोरच आता उभा ठाकलेला आहे. तसेच यापूर्वी इतर गोष्टीमध्ये, आता इतर गोष्टीमध्ये स मंत्री वर्ग जे होते, म्हणजे मंगल लोढा साहेब किंवा अजित पवार साहेब यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून तर असं वाटते की हां, आम्ही काढलं, आम्ही तुम्हाला एक्सपिरियन्स म्हणून ही योजना राबवण्यात आली. ओके, पण सर पुढचं काय? पुढे आम्ही कोणाकडे बघायचं? जर इतका तमाम वर्ग बेरोजगार म्हणून घरात बसून राहतोय, तर पुढचे त्यांनी कुठे वाटचाल करावी? मी सरकारना सरकार.